नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त, आपल्या बजेटमधील व क्लिअर टायटल जागेंचे जे व्हिडिओ आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन शेतजमिनींचे, जागेंचे जे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सात ते सात दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रो, आपल्या सर्वांना होळी सणाच्या हार्दिक शुभेच्छा. ही होळी आपणास सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य प्राप्त हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रो, कोल्हापूर शहरापासून जवळच आपणा जर आयलँडसारखा व समुद्रासारखा फील घ्यायचा असेल तर आजच आमच्या या फार्म हाऊस प्लॉटिंग प्रोजेक्टला भेट द्या व आपल्या स्वप्नातील farm house plot आजच बुक करा. चला तर मग मित्रो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जागा जिल्हा कोल्हापूर, तालुका राधानगरी या ठिकाणच्या असून धामोड या बाजारपेठेपासून आपली जागा अवघ्या चार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये तसेच तुळशी धरणाच्या बॅकवॉटर जवळ आपली जागा आम्ही आज आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्रो, सदरच्या या डॅम व्ह्यू व आयलँडसारखा व्ह्यू असलेल्या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे एकशे पाच गुंठे असून वर्ग एक, दोन सात बारा असलेली तसेच दोन व्यक्तींच्या नावावर असलेली क्लिअर टायटल अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्रो, होळीच्या या शुभ मुहूर्तावर आम्ही आपणास या एकशे पाच गुंठे जागेतून अकरा गुंठे असे farm house plot देखील विक्रीस उपलब्ध केले आहे. त्यामुळे ज्या लोकांना आपला हक्काचा सुंदर असा डॅम व्ह्यू व आयलँडसारखा व्ह्यू दिसणारा farm house plot विकत घ्यायचा आहे त्यांच्यासाठी जणू एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल, कारण कोल्हापूर शहरापासून अवघ्या एक तासाच्या अंतरावर असणारा असा farm house plot आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केला आहे. तेव्हा असा farm house plot विकत घेण्याचा सुवर्ण अवसर मित्रो सोडू नका. मित्रो, या प्लॉटचे खास वैशिष्ट्य म्हणजे आपण सायंकाळीच्या दरम्यान या जागेला किंवा या जागेमध्ये आपण व्हिजिट द्याल तर आपणास येथून डॅमचा अतिशय सुंदर असा व्ह्यू आपणास पाहावयास मिळत असून आपण या ठिकाणी जसे की आयलँडच्या ठिकाणी जसे फील करतो त्या प्रकारचा फील आपणास या फार्म हाऊस प्लॉटमधून आपणास जाणवण्यास मिळत आहे. त्यामुळे मित्र हो, असा सुंदर असा डॅमचा व्ह्यू असलेला व आयलँडसारखा फील देणारा farm house plot आजच बुक करा व या जागेचे मालक व्हा. मित्र हो, सदरच्या या प्लॉटचा वापर आपण फार्म हाऊस म्हणा, रिसॉर्ट किंवा छोटे छोटे कॉटेजेस बांधण्यासाठी देखील करू शकता व ते कॉटेजेस भाडे तत्वावर देऊन त्यातून देखील खूप चांगल्या प्रकारचा नफा मित्र कमवू शकता. किंवा आपण या ठिकाणी ऊस शेती म्हणा, भात शेती, भुईमुग, कांदा, बटाटा, मिरची किंवा भाजीपाला लागवड करून देखील या जागेतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. मित्र, सदरच्या या डॅम व्ह्यू व आयलँडसारखा व्ह्यू असलेल्या जागेची किंमत ही जागा मालकाने ऐंशी हजार रुपये प्रति गुंठा इतकी सांगितली असून ती किंमत नॉन निगोशिएबल किंमत आहे. कारण मित्र, संपूर्ण सपाट भात शेती असलेली लाल मातीची तसेच डॅमचा अतिशय सुंदर असा व्ह्यू लाभलेली तसेच आयलँडसारखा फील देणारी जागा आपणास कोल्हापूर जिल्ह्यात एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा या सुवर्ण संधीचा मित्र नक्की लाभ घ्या. त्वरित आमच्या ninety one property चॅनलशी संपर्क करा. या प्लॉटसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व हा प्लॉट पाहून आपणास हा प्लॉट आवडल्यास हा प्लॉट विकत घेऊन आपले कोल्हापूर जिल्ह्यातील farm house plot विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्र, सदरच्या या प्लॉटसाठी पाण्यासाठी जागा मालकाने डॅममधून पाण्याची पाईपलाईनद्वारे देखील पाण्याची व्यवस्था केली आहे. तसेच लाईटसाठी म्हणा तर जवळच आपल्या या जागेपासून अगदी दोनशे फूट अंतरावर डी पीचे कनेक्शन देखील आहे. त्यामुळे आपणास एक ते दोन पोलमध्ये येथे लाईटची देखील व्यवस्था होऊ शकते. तेव्हा अशी लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध होणारी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, ही आहे शेतजमीन agriculture land. आपणाशी जागा विकत घ्यायची झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण ninety one property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कोठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या ninety one property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.